नवरात्रातील अश्विन शुद्ध अष्टमीला म्हणजेच दुर्गाष्टमीला Guhagar शहरातील वरचापाटमधील संदीप वैद्य यांच्या घरी तसेच खालचापाट येथील श्री लक्ष्मीनारायण मंदिरात महालक्ष्मी पूजली जाते. या महालक्ष्मीचा मुखवटा तांदुळाचं पीठ शिजवून म्हणजेच उकडीपासून बनवला जातो. तिन्ही सांजेला घागरीवर घागरी रचून किंवा लाकडाचा स्टँड बनवून त्यावर हा मुखवटा ठेवला जातो आणि महालक्ष्मी सजवली जाते. या महालक्ष्मीला विविध अलंकारांनी साजशृंगार केला जातो. महालक्ष्मीच्या शेजारी घागरी, तांब्याचा कलश किंवा असोला नारळ ठेवून शंकराची स्थापना केली जाते. पूजा झाल्यावर अंगात देवीचा संचार येणाऱ्या महिला महालक्ष्मीसमोर घागरी फुंकतात. या महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी अनेक ठिकाणाहून भाविक गुहागरला येत असतात.
आहे.
वैद्य घराण्याची परंपरा आहे.
वर्ष
पस्तीस वर्ष इथे आम्ही करतो. दोन वर्ष कोरोनामुळं नाही झाली.
पण यंदा ठेवली आहे.
यंदा केलेली आहे. देवीनेच सांगितली. अहो म्हटलं, पूजायला कोणी नसलं म्हणजे आम्ही काय करणार? काही नाही म्हणाली, कोणीतरी उभं राहील आणि पूजा करायला होईल आणि होईल. पुढल्या वर्षी आम्ही इथेच यायचो हे सांगितली त्यांनी.
महालक्ष्मी व्रत हे अश्विन शुद्ध अष्टमीला असतं. त्या दिवशी तांदूळाच्या पिठाचा मुखवटा काढून तो उभा केला जातो आणि त्याच्यापुढे या अंगात येणाऱ्या बायका ज्या असतात या घागर फुंकत उभ्या राहतात. इतर वेळी जरी त्यांना संचार आला तरी त्या घागर घेऊन फुंकत नाही. महालक्ष्मीच्याच दिवशी त्या घागर हातात घेऊन देवीच्या पुढे घागर फुंकत उभ्या राहतात. ही महालक्ष्मी उभी करणं ही घरगुती काही जणांची परंपरा आहे आणि त्या घरगुती घरगुती परंपरेप्रमाणे त्या घरी उभी करतात. काही ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी देवळात केली जाते. संगमेश्वर तालुक्यात आरवली इथे आदित्यनारायणाच्या देवळात उभी करतात. सरण गाव आहे तिथे लक्ष्मीनारायणाच्या देवळात उभी केला केली जाते. बुरंबाडला विष्णू मंदिरात पहिला नव्हती, पण आता महिला समाज कमी असल्यामुळे तिथे बंद झाली. गुहागरात इथे होते, गुहागरात खाल्लापाटात पण नारायणाच्या देवळात केली जाते. अशी गावोगाव परंपरा आहे, गावोगाव अशी ठेवली जाते आणि तिथे जिथे महालक्ष्मी असते तिथे अंगात संचार येणाऱ्या ज्या बायका असतात त्या घागर घेऊन घागर फुंकायला तिथे येतात. साधारण हा कार्यक्रम घागर फुंकण्याचा हा तिन्ही संध्येपासून बारा वाजेपर्यंत तरी किमान त्या घागर फुंकत राहतात. पण अष्टमीचा जसा प्रहर असेल त्याप्रमाणे त्यांचा घागर फुंकणं हे असतं एक वाजेपर्यंत. आणि हा मुखवटा चौथ्या प्रहरात उतरायचा आणि चौथ्या प्रहरात उतरून मग ते सगळं त्याचं विसर्जन करायचं दोन वाजल्यानंतर दोन वाजल्यानंतर.
चौथ्या प्रहरात म्हणजे किती वाजता? दोन वाजल्यानंतर.